तर सगळ्यात अगोदर तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि दोन हजार सव्वीस साल हे तुम्हा सर्वांना आनंदाचे, भरभराटीचे, सुखसमृद्धीचे आणि चांगलं आरोग्य वगैरे मिळो हीच मी ईश्वराचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. मी काल मस्तपैकी बीटचे थालीपीठ बनवलं होतं आणि बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की आम्हाला रेसिपी शेअर करा. मी लॉंग व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तरीसुद्धा मी शॉर्टमध्ये तेवढंच थोडंसं सांगते. मी ते एक कांदा घेतलेला, लसूण घेतलेला, बीटची साल काढून एकच बीट खिसून वगैरे घेतलेलं आणि इथं जिरा आणि लसूण आहे ना तर ते ताटामध्ये जसं ठेचून घेतलेलं आहे, जेणेकरून छान अशी चव येते मिक्सरला बारीक करण्यापेक्षा. आणि माझ्याकडे खरडा होता त्यामुळे मी तो घेतलेला आहे. आणि तर प्रमाण वाटीचं प्रमाण म्हटलं तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. हे सगळं अगदी चाळून व्यवस्थित आपल्याला घ्यायचं आहे, अगदी योग्य प्रमाण आहे. तर त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, हळद घालायची आहे, जे काही जिरं आणि लसूण बारीक केलं होतं तर ते सुद्धा घालून घेतलेलं आहे, कांदा घालून घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर भरपूर असं तीळसुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे, तीळ आणि एकदम छान टेस्ट येते. आणि हा जो खरडा आहे ना तर तो मला आईने बनवून दिलेला, लसणाची पात वगैरे घालून एकदम छान झालेला हिरवागार, तर तोच त्याच्यामध्ये घातलेला आहे मी. आणि एक बीट होतं ना खिसून घेतलेलं तर ते सुद्धा त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि सगळी पिठं आहेत ना तर ते बीट वगैरे घातलेलं, कांदा, आलं लसूण पेस्ट सगळे हाताने पहिला असं चुरून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि थोडं थोडं पाणी घालत असं आपल्याला घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम जास्त पण पाणी घालायचं नाही आणि हे पीठ आहे ना तर जास्त घट्ट पण करायचं नाही आहे आणि जास्त पातळसुद्धा करायचं नाही. एकदम छान आणि टेस्टी थालीपीठ होतात. तर छानपैकी थालीपीठचा गोळा आपला तयार झालेला आहे आणि एक दहा पंधरा मिनटं थोडंसं मी ठेवलेलं आहे झाकून मुरण्यासाठी पीठ. आणि तर जी काही माझ्याकडे पापड करायची मशीन होती ना तर त्याच्यामध्येच मी करून घेणार आहे. एकसारखे होतात आणि दिसायलासुद्धा छान दिसतात आणि पटकन होतात सुद्धा, जास्त थापायला वगैरे लागत नाही. तर आपल्याला पाहिजे त्या साईजचा गोळा घ्यायचा आहे. भरपूर असं तीळ लावायचं, तीळ लावल्यानंतर खूप छान म्हणजे टेस्टला हे थालीपीठ लागतात. तर फॉलचा कागद इथं वापरलेला आहे आणि तो कागद मी त्याच्यावरती ठेवलेला आहे आणि पटकन एका सेकंदामध्येच आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे बघा. आणि थोडंसं हाताने मोठं करून घ्यायचं आहे आपल्याला पातळ करायचं असेल तर. तर कलरसुद्धा किती छान आला बघू शकता इथं तुम्ही. आणि हे थालीपीठ आहे ना मुलांना डब्याला वगैरे पण देऊ शकता, छान म्हणजे होतात सुद्धा आणि कोरडे खाल्ले तरीसुद्धा छान लागतात आणि दहीबरोबर खाल्ले तरीसुद्धा एकदम छान लागतात. तरी तर मी एकसारखे असे थालीपीठ बनवून घेते. तर अशा प्रकारचे थालीपीठ तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच बनवून पहा. आणि जेवढी पीठं घेतली होती ना वाटींचं प्रमाण त्या वाटीनीच प्रमाण घ्या. तुम्हाला जास्त बनवायचे असेल तर भांडं थोडंसं मोठं घेतलं तरी चालेल आणि एकसारखी पीठं घ्यायची, सगळी सम समप्रमाणामध्ये घ्यायची आणि त्याच्यामध्ये जे काही सांगितलं आहे ते घालायचे आणि मस्त अशी थालीपीठ वगैरे बनवून घ्यायची. एकदम छान आणि हेल्दी नाश्ता होतो. आणि दहीमध्ये थोडंसं मी लाल तिखट घातलेलं आहे आणि कोथिंबीर वगैरे आणि बीट वगैरे घातलेलं आहे. थोडंसं डेकोरेशन केलं की मुलांना जरा खायला छान वाटतं, म्हणून अशा प्रकारे हा नाश्ता केलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.